ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळी तपासणी नाक्यावरून धडक कारवाई, चार लाख जप्त, कागलच्या तरुणाची रक्कम. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोगनोळी टोल नाक्याच्या दरम्यान उभारण्यात आलेल्या तपासणी नाक्यावरती सोमवारी रात्री धडक कारवाई करण्यात आली. यामध्ये चार लाख रुपये जप्त करण्यात आले. योग्य ती कागदपत्रे पुराव्यासाठी सादर न केल्यामुळे सदरची रक्कम जप्त करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे.
महाराष्ट्र, गुजरात यासह उत्तर कर्नाटकातून अनेक प्रवासी कोगनोळी मार्गे कर्नाटकात प्रवेश करतात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अवैध रक्कम, अवैध वस्तू मतदारांना आमिष दाखवण्यासाठी अटकाव करण्यात यावा, याकरिता या टोलनाक्यावरती महसूल विभाग, पंचायत राज विभाग, पोलीस विभाग व एक्साईज विभागाचे अधिकारी कार्यरत आहेत. सोमवारी रात्री महेश गाडेकर राहणार कागल हे आपल्या कारमधून जात होते. यावेळी त्यांच्या कारची झडती घेतली असता सदर कारमध्ये सुमारे दोन लाख छप्पन हजार रुपये आढळून आले. तसेच याच दरम्यान दशरथ केंत्रे हे चंदगडच्या दिशेने जात होते. यावेळी त्यांच्याही कारची झडती घेतली असता सुमारे एक लाख चाळीस हजार रुपये आढळून आले. यावेळी संबंधित तपासणी नाक्यावरील अधिकाऱ्यांनी सदरची रक्कम कोठून आणली, कुठे घेऊन जात आहात या संदर्भात कागदपत्रांची विचारणा केली असता योग्य ती कागदपत्रे सादर न केल्यामुळे सदरची रक्कम जप्त करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान तहसीलदार M N Baligar, C P I D S Talwar, panchayat राजचे अधिकारी महालाप्पा दत्तवाडे, शिवानंद तेली, एक्साईजचे विभागचे अधिकारी, पोलीस अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.